झाला काय? झाला काय? मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका. झालं काय? झालं काय? मला मला अहो,
कायला बंद करू? मारहाण करताय तुम्ही हा?
अहो, झालं काय मला हे सांगा. अहो, हो, झालं काय?
मारू कस काय राहिला तुम्ही हा?
कोणाला मारलं?
मला का सांगताय मग?
कट कोणाला मारलं मला?
शिव्या नका देऊ. अरे, शिव्या द्यायचा काय संबंध?
शिव्या द्यायचा काय संबंध आहे?
हा? बाहेर का बाहेर?
कोणाला कधी मारलं मी? अहो, मी काय कोणाला मारलं मला सांगा बरं. समोर समोर माणसाला मारायचं का मला सांगा बरं. मी हॉर्न नाही मारलं. मी हॉर्न मी काय मी हॉर्न नाही मारलं. मी हॉर्न नाही मारलं. कट नाही मारलं, अहो, कट नाही मारलं. कट नाही मारलं. कट कट कसं काय मारलं मी? लाज लाज वाटत का नाही?
हा, काढतो ना.
तो चुकीचं कोणाच्या लाज वाटत काय? चुकीचं आहे तिथं. काय लपूस चुकीचं जाऊ म्हणून प्रसंग कशाला जाऊ? अहो, तर मग झालं काय? कोणाला काय केलं मला सांगा. नाही नाही, कोणाला काय केलं सांगा बरं. कोणाला काय केलं मी? कोणाला काय केलं? घ्या फोटो, काही करा, पण मी कोणाला काय केलं बोलवा. मी काय केलंय ना? नाही नाही, आम्ही केलंच नाही काही. आम्ही केलंच नाही ना, केलंच नाही काय तर काय करणार आहे आम्ही? कोणाला शिवी दिला की आम्ही कोणाला मारलं की आम्ही कोणाला काय केलं ते बी नाही. बाईगिरी नाही, बाईगिरी. अहो ताई.
Yoddha Express News Live Nashik. रस्त्यावर चालक सुरक्षित आहेत का? ड्रायव्हर सुरक्षा कायदा सरकारने लागू करावा. रस्त्यावर चालकांची सुरक्षा आवश्यक, सरकारने ड्रायव्हर सुरक्षा कायदा लागू करावा. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनचं निवेदन. नाशिक शहरातील सिटी सेंट्रल मॉलच्या सिग्नलवर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तीन महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांनी एका वाहन चालकाला मोटरसायकलीला कट लागल्याचा आरोप करून शिवीगाळ केली. या प्रकरणाचा योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनने कडक शब्दांत निषेध केला आहे. नाशिक येथील सिटी सेंट्रल मॉल सिग्नलवर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबर महिन्यात तीन महिला सिक्युरिटी लेडीज बाउन्सर यांनी एका वाहन चालकाचे शिवीगाळ केली असे आरोप या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश दंडगव्हाण, उपाध्यक्ष सुधीर पोळ व संघटनेचे अध्यक्ष दिनेश साळवे यांनी केले आहेत. त्यांनी सांगितले की चालकाला समाजाकडून आवश्यक तो मान सन्मान मिळत नाही आणि तो समाजाचा अविभाज्य घटक असूनही त्याला सुरक्षेची खात्री कुणाकडून नाही. त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या सिक्युरिटी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनने म्हटले आहे की चालक हा भारताचा अंतर्कणा आहे. ज्या दिवशी चालक थांबेल त्या दिवशी देश थांबणार आहे. रस्त्यावरील या प्रकाराने चालक सुरक्षा पालक कायदे लागू करण्याची तातडीची गरज निर्माण झाल्याचे त्यांनी अधोरेखित केले आहे.
नाशिकमधील सिटी सेंट्रल मॉल सिग्नल हे वाहतुकीसाठी महत्त्वाचे ठिकाण आहे, जिथे गाड्यांच्या ताणताणीतून अनेकदा वादाचे प्रसंगही घडतात. वाहन चालकांचे आरोप प्रत्यारोप, विवाद यामुळे चालकांची स्थिती अजूनच असुरक्षित झाली असून या संदर्भात लोककल्याणकारी संस्थांनी पुढाकार घेणे गरजेचे ठरले आहे. ही घटना चालकांच्या सुरक्षेबाबतच्या गंभीर समस्या उजेडात आणते. हे प्रकरण प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी फाउंडेशनने अधिकृत निवेदन दिले आहे आणि चालकांसाठी पूर्ण सुरक्षित व आदरणीय वातावरण तयार करण्यासाठी सरकारकडून या संदर्भातील कायदे तयार करण्याच्या मागणीस वेगाने पाठलाग करणार असल्याचे सांगितले आहे. योद्धा हेल्पिंग फाउंडेशनचे प्रमुख मागणे: चालकसाठी सरकारने ड्रायव्हर सुरक्षा कायदा करावा. नाशिकमध्ये सुरक्षा कर्मचाऱ्यांवर कारवाईसाठी निवेदन. नाशिक सिटी सिग्नलवर चालकावर शिवीगाळ, हेल्पिंग फाउंडेशनची कडक प्रतिक्रिया. रस्त्यावर चालक सुरक्षित आहेत का? सुरक्षा कायद्याची मागणी नाशिकमधून. नाशिकमधील वाहन चालकांचे अधिकारांसाठी हेल्पिंग फाउंडेशनची मोहीम. समाजात वाहन चालकांना मान सन्मान मिळावा यासाठी कायदे गरजेचे. नाशिक येथील घटना.